नमस्कार, मी जार सुरेश गायकवाड. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये इथे मी थांबलेलो आहे हा प्लॉट आहे अनुष्का व्हरायटीचा. याच वर्षी बाराशे झाडांना या शेतकऱ्यांनी पंचवीस टन एवढी द्राक्ष या प्लॉटमधनं काढलेली आहेत. बऱ्याच जणांची कंप्लेंट असते अनुष्कामध्ये वजन निघत नाही, परंतु या शेतकऱ्यांनी थोडंसं पॉईंटकडे दुर्लक्ष केलं आणि त्या ठिकाणी फुगवणीकडे त्यांनी फोकस केला. चांगली फुगवण करून घेतली आणि चांगला लोडही त्यांनी ठेवला होता आणि साधारण शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये दराने त्यांचे चांगले देखील पैसे झाले या प्लॉटमध्ये. उत्कृष्ट वजनही आपलं या प्लॉटमध्ये या शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. आणि हे झाल्यानंतर यांना एक भीती होती, द्राक्षबाग फुटेल का नाही, मागं पुढे होईल का. अजिबात तसं काही झालेलं नाही. आम्ही या प्लॉटला डॉर्मेक्स देखील फवारलेलं नाही, डॉर्मेक्स देखील घेतलेलं नाही. याला केलं काय तर सुरुवातीला आम्ही पांढऱ्या मुळीसाठी म्हणून भरपूर गच्च पाणी द्राक्षबागेला छाटणीच्या अगोदरच्या दिवसांमध्ये देऊन घेतलं. त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड ट्रीटमेंट दिली, ह्युमिक ॲसिड ट्रीटमेंट दिली. त्याचबरोबर फटीतनं थोडंसं या ठिकाणी जे काय आहे भरपूर पाणी थांबवत थांबवत म्हणजे कट्टे घालत त्या ठिकाणी पाणी थांबवून मुळांचं टेम्परेचर थोडंफार आपण मेंटेन ठेवलं. आणि त्यानंतर त्याच्या अगोदर आपण युरिया दिला होता, मॅग्नेशियम सल्फेट दिला होता आणि पुढे आम्ही कॅल्शियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस ही खतं दिली. ह्युमिक ॲसिड आणि फॉस्फरिक ॲसिड सोडल्याच्या नंतर ही खतं दिली आणि त्यानंतर जो रिझल्ट पाहायला मिळाला अतिशय उत्कृष्टपणे द्राक्षबाग ही चांगली फुटलेली आहे. सर्व आपण काड्या पाहू शकता, सर्व काड्या कुठेतरी एखादी काडी सात पानावर आहे, परंतु सरसगट ह्या काड्या पाच सहा पाच सहा पानावरती हा शेंडा चालू आहे आणि उत्कृष्ट अशी बाग फुटलेली आहे. टेम्परेचर असताना देखील मागच्या काही दिवसांमध्ये चार दिवसांमध्ये टेम्परेचर बऱ्याच अंशी बदललेलं आहे किंवा खालवलेलं आहे. आभाळी वातावरण आहे, पावसाची शक्यता दाट आहे आणि पाऊस काही ठिकाणी पडलेला आहे. आज रोजी इथं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते देखील प्रिव्हेंटिव्ह मध्ये आहेत, चांगल्या फवारण्या वगैरे टाकत आहेत, चांगले काम हे शेतकरी करतात, तात्काळ काम करतात. आणि महत्त्वपूर्ण सांगायचं झालं तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टो यासारख्या गोष्टींच्या फवारण्या आपण नक्कीच टाका, जेणेकरून फायदा आपल्याला होईल. प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण जर का एक लक्ष देऊन राहिलात, जसं की अर्जुनाचं लक्ष फक्त त्या माशाच्या डोळ्यावरती होतं, आपलंही लक्ष एक द्राक्ष बागेमध्ये आल्या आल्यानंतर अगदी पानांवरती, पानाच्या पुढच्या बाजूला, पानाच्या मागच्या बाजूला काय समस्या आहे का, त्या ठिकाणी कुठला अँथ्रॅकनोज दिसतोय का, किंवा कुठला थ्रिप्स चाटलंय का, किंवा कुठला डावणीचा स्पॉट दिसतोय का, भुरीचा स्पॉट दिसतोय का, हे बारीक लक्ष आपलं असणं आपल्या द्राक्षबागेमध्ये गरजेचं आहे. मित्रांनो, ही द्राक्षबाग आपल्याला भरपूर पैसे यावर्षी दिलेली आहे, त्या अनुषंगाने पुढच्याही वर्षी तिला चांगला दर्जेदार क्वालिटीचा माल आणण्यासाठी, द्राक्ष आणण्यासाठी आपण तिला पायाभूत छाटणीमध्ये या एप्रिल छाटणीमध्ये सांभाळणं गरजेचं आहे. हे आपण महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात घ्या आणि आपल्या द्राक्षबागेला सांभाळा. आता आणखी एक मुद्दा बरेच जण शेतकरी उठवतात, जो म्हणजे पानाच्या संदर्भात तो मुद्दा आहे. पान खवले खवले आकाराचं होतं किंवा पानाची हा हरितद्रव्याचं प्रमाण जसं कमी झाल्यानंतर खवले खवले पिवळेपणा दिसतो आणि पान एकदम थोडंसं सुरकुतल्यासारखं होतं. हे कशाने होतं तर ह्याची कारणं अनेक आहे. टेम्परेचरचं कारण आहे, मॅग्नेशियम डिफिशियन्सी, फेरस डिफिशियन्सी आहे, झिंक डिफिशियन्सी आहे. या अनेक अन्नद्रव्यांच्या डिफिशियन्सी आहेत ज्या की आम्ही सांगितलेल्या स्लरीमधनं तुम्ही कव्हर करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी ती स्लरी सांगितलेली आहे. ती स्लरी सुरुवातीपासून बाग फुटल्यापासूनच आपण चालू केली तर त्याचा निश्चितच फायदा आपल्याला पुढे चालू होणार आहे. त्याचबरोबर खत व्यवस्थापनामध्ये हायगय करू नका. सुरुवातीला नत्र असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, ते टप्प्याटप्प्याने द्यायचं आहे. ते आपण फवारणीद्वारे द्या किंवा ड्रिपद्वारे, ॲप्लिकेशनद्वारे द्या, परंतु देत चला, याच्यामध्ये हायगय कुठलीही करू नका. या काही गोष्टी बारीक सारीक आपण जर का लक्षात ठेवल्या तर एकदम जबरदस्त आपण नियोजन आपल्या द्राक्ष बागेमध्ये करू शकतो. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला आमचं Farmingo Crop Care चे शेड्यूल पाहिजे असेल ज्याच्यामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि जबरदस्त असं फवारणी व्यवस्थापन, ज्याच्यामध्ये मॅजिक अशा फवारण्या आहेत, जादुई फवारण्या आहेत, जेणेकरून त्या फवारण्या तुम्हाला शंभर टक्के सूक्ष्म घड निर्मितीसाठी मदत करतील. म्हणून आमचं शेड्यूल तुम्ही नक्की खरेदी करा. नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला phone call access, video call access आणि तीन पी डी एफ आणि तीन ई बुक भेटतील, जे की पुस्तक असल्यासारखं वाचल्यासारखं तुम्हाला वाचता येतील. आजच आम्हाला संपर्क करा आणि आमचं शेड्यूल नक्की खरेदी करा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला चांगली सूक्ष्म घड निर्मिती करून घेता येईल. आणि आम्ही तुमच्यासोबत ऑक्टोबर छाटणीपर्यंत आहोत. ऑक्टोबर छाटणीचंही शेड्यूल आम्ही पुढे घेऊन येणार आहोत, तेही तुम्हाला चांगल्या स्वरूपाचं असेल. परंतु आज रोजी एप्रिल छाटणीचं शेड्यूल खरेदी करून आमच्यासोबत कनेक्टेड व्हा, आमच्यासोबत काम करायला तुम्ही तयार व्हा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट, शेअर आणि आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि अनेक जण खूप सबस्क्राईब प्रेम देत आहेत, तसंच तुम्हीही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्या द्राक्ष बागायतदार बंधूंपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबू, भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.